कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नोकरी जाहिरात कट्टातर्फे नवीन रिक्रुटमेंट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये विविध पदांकरता जाहिरात निघालेली आहे. तर कोणत्या पदाकरता जाहिरात आहे, किती वेतन आहे, कोणती शैक्षणिक पात्रता आहे, सर्व काही पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये विविध युनिव्हर्सिटी करता जे काही स्टाफ आणि प्रोफेसर पदाच्या काही जाहिराती निघालेल्या आहेत, याच्यामध्ये आपण स्क्रीनवरती पाहतोय तर प्रोफेसर पदाच्या 8 जागा आहेत, असोसिएट प्रोफेसर पदाच्या 12 जागा आहेत, असिस्टंट प्रोफेसर पदाच्या 53 जागा आहेत. प्रोफेसर पदाकरता 8 जागा आहेत, त्याकरता वेतन 1,44,200 आहे. असोसिएट प्रोफेसर पदाकरता 1,31,400 रुपये पेमेंट आहे व असिस्टंट प्रोफेसर या पदाकरता सर्वात जास्त जागा आहेत, तिथं 57,700 जागा आहेत. अशा एकूण 57,700 पेमेंट आहे. अशा एकूण 73 जागा निघालेल्या आहेत. कोणत्या डिपार्टमेंट करता हे असिस्टंट, असोसिएट व प्रोफेसर हवे आहेत ते आपण पाहूया. तर पुढच्या स्क्रीनमध्ये आपण पाहू शकतोय की ह्याची जी ऑफिशियल जाहिरात आहे ती ऑफिशियल जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. या पूर्ण जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अर्ज दाखल करण्याचा जो अंतिम मुदत आहे ती 2 मे आहे. 2 मे पर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. याच्यामध्ये जो आपल्याला अर्ज दाखल करायचा आहे तो अर्ज दाखल करत असताना आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे फी जी आहे ती ओपन करता 500 रुपये व अदर कॅटेगरी करता 300 रुपये फीज आहे. याच्याशिवाय या पूर्ण जाहिरातीमध्ये यांनी दिलेलं आहे की ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये हे बघा, पोस्ट जी दिलेली आहे प्रोफेसर पदाकरता त्याच्यामध्ये तुम्हाला हिंदी करता एक आहे, English, history, botany, zoology, environmental science आणि लॉ अशा 8 जागा आहेत. स्पेशलायझेशन त्याच्यात तुम्हाला PDF मध्ये दिलेलं आहे. याशिवाय असोसिएट प्रोफेसर पदाकरता Urdu, Pali, Buddhism, then history, political science, library and information science, chemistry, zoology, त्याचप्रमाणे computer science and information technology, law मध्ये एक अशा जागा आहेत असोसिएटला. व असिस्टंट प्रोफेसर पदाकरता तुम्हाला Marathi, Hindi, English, Russian, German, French, Urdu, त्यानंतर पाली अँड बुद्धिझम, त्यानंतर dramatics, economics, political science, public administration, sociology, त्यानंतर mass communication and journalism, library and information science, physics, chemistry, biochemistry, botany, त्याचप्रमाणे zoology, mathematics, statistic, commerce, physical education, computer science and information technology, water and land, त्यानंतर biotechnology sub campus, nano technology अशा 53 जागा असिस्टंट प्रोफेसर पदाकरता दिलेल्या आहेत. याकरता इलिजिबिलिटी क्रायटेरिया जी आहे ती तुम्हाला इथं प्रोफेसर पदाकरता PhD degree in concern discipline मध्ये हवी आहे. याशिवाय ऑदर तुम्हाला minimum 10 year of teaching experience हवा आहे त्याच्यामध्ये. याशिवाय या सर्व डिटेल जाहिरात, ही जी जाहिरात आहे आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ही पूर्ण अटी शर्ती इथे दिलेल्या आहेत. याशिवाय तुम्हाला जर काही अर्ज दाखल करताना काही अडचण आल्यास आमच्या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये तुम्ही कॉमेंट करू शकता, जेणेकरून तुम्हाला अर्ज दाखल करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. त्याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळी PDFच्या खाली जाल त्यावेळी डूज don't सर्व दिलेले आहे. याशिवाय तुम्हाला बाकी ज्या काही डेट्स वगैरे आहेत ते सुद्धा इथे दिलेलं आहे. आणि ऑफिशियल जाहिरात जी आहे, ऑनलाईन फॉर्म जो भरायचा आहे त्यासाठी फॉर्म जो डाउनलोड करायचा आहे तो वेबसाईट दिली www.bamu.ac.in हे तुम्हाला दिलेलं आहे. आता जी फी आहे ती नॉन रिफंडेबल आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जो तुम्हाला फोटो जो तुम्हाला हे करायचा आहे तो स्टेपलर करायचा नाहीये, तो तुम्हाला पेस्ट करायचा आहे. अशा भरपूर ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला इथं सांगितलेल्या आहेत. सर्व गोष्टी या ऍडव्हर्टाईज मध्ये क्लिअर करणं शक्य पण नाहीये. बाकी महत्वाच्या गोष्टीमध्ये हे तुम्हाला सोशल जे तुमचं रिझर्वेशन आहे ते सुद्धा इथं दिलेलं आहे, एलिजिबिलिटी दिलेली आहे आणि पहिल्या पानावरती ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या तुम्हाला इथे दिलेल्या आहेत, इथं तुम्ही बघू शकता. After successfully applying online, the self-attested copies of all the required document along with application form should reach the university on the following address. Last date 9 मे पर्यंत या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला बाय पोस्ट करायच्या आहेत. त्याकरता registrar doctor Babasaheb Ambedkar Marathwada university campus Chhatrapati Sambhajinagar हा ऍड्रेस दिलेला आहे. तिथं तुम्हाला ते बाय पोस्ट सुद्धा तुम्हाला ते ऍप्लिकेशन करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू आपण नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा.